नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण ह्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण आपल्या चॅनलचे व्हिडिओ तरी पाहता, परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर आपण नक्की सबस्क्राईब करा. तर गेले काही दिवस विश्रांती घेतलेला पाऊस गेले दोन ते तीन दिवस झालं चालू झालेला असून संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा चालू झालेला आहे. तर आपण पाहणार आहोत की महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाची काय परिस्थिती राहणार आहे आणि कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस होणार आहे. तर चला आपण व्हिडिओला वेळ न घालवता आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण बघूया की कोणत्या भागामध्ये हवामान कसं राहणार आहे. तर आपण सोलापूर, नांदेड, हैदराबाद, कोल्हापूर, मुंबई, नाशिक या भागामध्ये बघू शकता आपण. लातूर, अकलूज, पुणे, सातारा, सांगली, विजापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे की ढगांची दाटी झालेली असून आपण बघू शकता विशाखापट्टणम, विजयवाडा, भुवनेश्वर ह्या भागाकडून अंदमान निकोबारच्या समुद्राकडून येणारे ढगांचे प्रवाह आपण बघू शकता महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे दाटी होताना ढगांची दिसत आहे आपल्याला. तर आपण पुढील काही दिवस गेल्या वेळेमध्ये आपण म्हटलं तसं नांदेड, वाशिम, लातूर, सोलापूर, अकलूज, अहमदनगर, औरंगाबाद, विशाखापट्टणम, विश वाशिम, शेगाव, मालेगाव या भागामध्ये, चंद्रपूर असेल या भागामध्ये आपण बघू शकता काही ठिकाणी गेले दोन दिवस झाले मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस चालू असून नागपूर, चंद्रपूर, अमरावती, वाशिम, शेगाव, जळगाव या भागामध्ये काही प्रमाणात मुसळधार तर काही प्रमाणात रिमझिम स्वरूपाचा पाऊस झालेला असून मालेगाव, नाशिक, औरंगाबाद या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात मुसळधार पाऊस हा सुरू झालेला असून नंदुरबार ह्या ठिकाणी सुद्धा गेल्या दोन दिवस झाले पावसाला सुरुवात झालेली असून चांगल्या प्रकारे पाऊस हा चालू झालेला असून आपण सोलापूर जिल्ह्यालगतील अकलूज, लातूर, नांदेड, सातारा या भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली असून काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा सुरू झालेला आहे. तर सांगली, जत, विटा, हुबळी, कराड या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस हा पडत आहे आणि आपल्या काही तेथील फॉलोअर्सनेही आणि सबस्क्रायबरनी आपल्याला मेसेज केला होता की या भागामध्ये सुद्धा पावसाला सुरुवात चांगल्या प्रकारे झालेली असून मुसळधार ते अतिमुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा चालू झालेला आहे. तर आपण बघू शकता सोलापूर लगतील जो काही भाग असेल अकलूज, अहमदनगर, सातारा, सांगली, विजापूर, लातूर, नांदेड या भागामध्ये सुद्धा पावसाला चांगली सुरुवात झालेली असून इंदापूर, करमाळा, बार्शी, तुळजापूर, वडूज या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा सुरू झालेला असून इंदापूर, बारामती या भागामध्ये तर परांडा, बार्शी, वैराग, उस्मानाबाद, तुळजापूर, करमाळा, दौंड, फलटण, लोणंद या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात मुसळधार तर काही प्रमाणात रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा सुरू आहे. तर अहमदनगर या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता शिरूर, रालेगाव, अलकुटी या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर आपण खाली बघू शकता करमाळ्यालगतील जो काही भाग असेल तर कर्जत असेल, जामखेडा असेल, कडा असेल या भागामध्ये तुला या सुद्धा भागामध्ये मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होण्याचा अंदाज नाकारता येत नाही.
तर मित्रांनो, पुढील काही दिवसांमध्ये पावसाचं वातावरण हे सक्रिय राहणार आहे. तर आपल्या महाराष्ट्रात सर्वप्रथम गेले काही दिवस आपण जो अंदाज वर्तवित होतो तर तो अंदाज खरा ठरताना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी पेस प्रेस करून आपल्याला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. तर कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता हे नक्की लिहा आणि नवीन जे फ्युचर आलेलं आहे ते कमेंट बॉक्सच्या साईटला हाईप नावाचं एक ऑप्शन आहे, तिथे हाईप आपल्याला व्हिडिओला द्या आणि असंच आपलं सहकार्य राहू द्या. धन्यवाद मित्रांनो.